आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत जे एकोणवीस धडाकेबाज निर्णय घेण्यात आलेले आहे आणि त्यातल्या त्यास एकोणविसावा जो महत्त्वाचा मंत्रिमंडळाचा निर्णय आहे तो शालेय शिक्षण विभागाच्या संदर्भातला आहे, तो आज आपण जाणून घेणार आहोत. राज्यातल्या खाजगी शाळांमधील कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आश्वासित प्रगती योजनेच्या अनुषंगाने हा अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत अकरा मार्च दोन हजार चोवीसला घेण्यात आलेला आहे. नेमके कोणते हे एकोणवीस निर्णय आहे आणि आश्वासित प्रगती योजनेच्या अनुषंगाने नेमका काय निर्णय झालेला आहे ते आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक अकरा मार्च रोजी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या या बै मंत्रिमंडळ बैठकीस माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील अन्य सदस्य उपस्थित होते. एकोणवीस निर्णय कोणते ते सुरुवातीला आपण जाणून घेऊया. बी डी डी गाळेधारक व झोपडपट्टीधारक यांच्या करारनाम्यावर लागणारे मुद्रांक शुल्क कमी करणार, बंद पडलेल्या अठ्ठावन्न गिरण्यांमधील कामगारांना घरकुले देणार, एम एम आर डी एच्या प्रकल्पासाठी चोवीस हजार कोटींची शासन हमी, मुंबईतील पायाभूत सुविधांच्या विकासासाठी के एफ डब्ल्यू कडून आठशे पन्नास कोटी अर्थसहाय्य घेणार, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे स्वतंत्र प्रशिक्षण केंद्र, जी एस टीमध्ये नवीन पाचशे बावीस पदांना मान्यता, राज्य उत्पादन शुल्क विभागात नवीन संचालक पद, एल एल एम पदवीधारक न्यायिक अधिकाऱ्यांना तीन आगाऊ वेतनवाढीचा लाभ पूर्वलक्षी प्रभावाने, विधी व न्याय विभागाच्या कार्यालयासाठी नवीन इमारतीची राज्यस्तरीय योजना, राज्यातील जिल्ह्यांच्या विकासासाठी संस्थात्मक क्षमता सक्षमीकरण प्रकल्प, अयोध्या येथे महाराष्ट्र अतिथीगृहासाठी बांधकामासाठी भूखंड, Doctor Homi Bhabha State University Mumbai या समूह विद्यापीठामध्ये शासकीय न्यायसहाय्यक विज्ञान संस्था व Sydenham Institute of Management Studies या दोन शासकीय महाविद्यालयांचा घटक महाविद्यालय म्हणून समावेश, मुंबईत तीनशे एकर जागेत जागतिक दर्जाचे मुंबई सेंट्रल पार्क उभारणार, शासकीय कागदपत्रांवर आता आईचे नाव बंधनकारक, उपसा जलसिंचन योजनेच्या ग्राहकांना वीज दरात सवलत योजनेला मुदतवाढ, एकसष्ट अनुदानित आश्रमशाळांची श्रेणीवाढ करण्यास मान्यता, आदिवासींचे जीवनमान उंचावण्यासाठी रोजगार व स्वयंरोजगार योजना, राज्यात तृतीयपंथी धोरण दोन हजार चोवीसला मान्यता आणि महत्त्वाचा निर्णय हा आहे तर राज्यातील खाजगी मान्यताप्राप्त शाळातील कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना ही त्रेपन्न कोटी शहाऐंशी लाख रुपया खर्चास मान्यता. या अनुषंगाने काही मुद्दे आपण जाणून घेऊया.
राज्यातील खाजगी मान्यताप्राप्त शाळातील कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्यासाठी सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्रेपन्न कोटी शहाऐंशी लाख खर्चास मान्यता देण्यात आली. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून आश्वासित प्रगती योजनेच्या मागणीसाठी आंदोलने उभी करणाऱ्या संघटनांच्या लढ्यांना यश आलं आहे. राज्यातील खाजगी मान्यताप्राप्त शाळांमधील कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना लागू करावी अशी मागणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथे नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा शिक्षकेतर कर्मचारी संघटनांच्या महामंडळाच्या एक्कावन्नव्या राज्यव्यापी अधिवेशनात करण्यात आली होती. त्यास सकारात्मक प्रतिसाद देत अर्थमंत्री यांच्याशी बोलून प्रश्न मार्गी लावला जाईल असे आश्वासन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री श्री दीपक केसरकर सर यांनी दिले होते. त्यामुळे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली मागणी अखेर मार्गी लागली आहे. अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या अनुषंगाने घेण्यात आलेला आहे. राज्यातील खाजगी मान्यताप्राप्त शाळातील कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना ही नक्कीच आनंददायक बाब आहे. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.